म्हणून मी माझं स्वतःचा मोबाईल विकून मी वारीला आलो.
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती.
ही आमची चौथी वारी आहे, म्हणजे आम्ही टप्प्याटप्प्याने वारी करतो.
आप चिखलदरा जाते हो, आप महाबलेश्वर जाते हो, उससे भी खूबसूरत जगह जेजुरी से ले।
ही संस्था गेली दहा वर्षे अनेक आदिवासी पाडे, जिल्हा परिषद शाळा, अंधवस्ती अशा ठिकाणी कामं करते.
इंसान तो वारी में चल ही रहा है, पर ये एक पहला शख्स मुझे मिला है जो अपने साथ में। मेरे पैरों में भी छाले आ गए हैं चार पांच, तो चलने में थोड़ी थोड़ी तकलीफ हो रही है। राम कृष्ण हरि। आज है डे फोर। आज हम लोग जेजुरी से वाले गांव जाएंगे, जो कि बारह पॉइंट सेवन किलोमीटर का है। कल आप लोगों ने देखा सासवड़ से जेजुरी जो सोलह पॉइंट सेवन किलोमीटर का था, जिसे हमने पार किया था। सुबह हम लोग निकले थे सात बजे के करीब और चार बजे पहुंच गए थे। आज का समय थोड़ा कम लगेगा, शायद दो या ढाई बजे तक हम लोग वाले गांव पहुंच जाएंगे। वारी में चलते चलते मेरी मुलाकात ये भाऊ से हुई। भाऊ चौदह वर्षों से वारी कर रहे हैं। इन पैरों में पोलियो है, फिर भी ये चौदह सालों से वारी करते हुए जा रहे हैं। अभी जो दो भाऊ हैं इनके साथ में, ये चार सालों से इनके साथ है, लेकिन ये पहले अकेले ही जाते थे। तो सोचो कितनी बड़ी बात है, हम लोगों के पास हाथ पैर है। तो मैं आप लोगों को कहना चाहता हूँ कि आप लोग जहाँ से भी ये वीडियो देख रहे हैं, जितना हो सके शेयर करो और वारी में आने की कोशिश करो। भाई से हमें हिम्मत मिलती है कि भाई वारी में जा रहे हैं, बिल्कुल चौदह सालों से कंटिन्यू कर रहे हैं वारी।
बीड जिल्हा, तालुका वडवणी, गाव माझं पुसरा. मी चौदा वर्षापासून वारी करतोय. मलाही कुठलाही त्रास जाणवत नाही. मला विठ्ठलाची फार आवड आहे, म्हणून मी पाऊस असो वारा असो मी त्याच्यातून निघून जाणार. मला विठ्ठलाची खूप आवड आहे, म्हणून मी चौदा वर्षापासून वारी करतोय. मला देवाने सगळं चांगलं आहे. रामकृष्ण हरी पांडुरंगा.
किती पैसे तुला सोडतो चल. तुझं काय खाता पिता.
किती खायचे तेवढे खा.
असं झालं की मला एक वारीला माझ्याकडे पैसे नव्हते. मी दहा जणाला पैसे मागितले पण मला मग पैसे दिले नाही, म्हणून मी माझं स्वतःचा मोबाईल विकून मी वारीला आलो. कारण की मला पाऊस असो वारा असो आम्ही त्याला मोजत नाहीत आणि आम्हाला विठ्ठलाची वारी करावंच लागते. आणि माझे विठ्ठलावर लय प्रेम आहे, खूप प्रेम आहे की सगळ्या दुनियाला सुखी ठेवावं आणि नंतर मला सुखी ठेवावं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली,
राम रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
हरी हरी. हां हा वारीबद्दल हा नाही, पूर्वी रस्ता एकदम लहान होता.
वारीबद्दल काही सांगा तुम्ही. तुम्ही रस्त्याबद्दल काही सांगत होते.
लहान असताना त्याच्यातून ट्रक जायचे आणि त्याच्यातून माणसं जात होते, म्हणून ॲक्सिडेंट जास्त होत होते.
हम्म.
आता ॲक्सिडेंट हे बंद होऊन गेलेत आणि भरपूर सुविधा पण भरपूर झाल्यात, रोडच्या बी सुविधा झाल्यात.
तुम्ही केव्हापासून करत आहे?
आम त्र्याण्णवपासून.
त्र्याण्णव पासून.
त्र्याण्णव पासून.
हो.
हाँ, इनका बोलना है कि जब तिरानवे से इन्होंने वारी शुरू किए थे, जिस रास्ते से अभी हम लोग जा रहे हैं ये छोटा सा रास्ता हुआ करता था.
ही हाँ
अगर गाड़ी भी आती थी तो एक टायर नीचे रहता था और एक टायर ऊपर, इस तरह ये वारी करते करते
हा हा
हो हो
जाते थे.
हा.
अभी तो रास्तों की हालत पहले से उस टाइम से बेहतर हो गई है, ऐसा इनका कहना है.
बहुत बेहतर. हाँ, बहुत ही अच्छा हो गया है. अन्नदान भी बहुत ही अभी रास्ते पे हो रहा है.
अच्छा अच्छा.
हाँ.
आणि पुन्हा आता
हम्म, हम्म, हम्म.
ये
नवीन अं, जास्त पिढी चालू झाली जास्त वारीमध्ये.
अच्छा.
हाँ
हा, पहिले जे जुने माणसं होते ते एवढे येत नव्हते,
हम्म, हम्म. हम्म.
हाँ
आता जास्तीच यायला लागले तर.
अच्छा.
हा
आ- खूप माळकरी झाले.
आता तर लाखो मध्ये आहे.
हा हा, लाखो लाखो कितीतरी
हो, लाखो लाखो लाखो.
आहे का ना?
लाखो असतील.
किती कितीतरी लाखो मध्ये आहे.
हा हा, म्हणजे आता भरपूर पब्लिक आहे.
हो. आता ही आमची पताक जी आहे ना, तर ही तीन पिढ्यापासून आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
हा
हा, हे हे जे पताका आहे ते.
पण एवढे लाखो जण येते
हां.
हा.
तरी विठ्ठलाची सो सोय पा कोणाला कमी होऊ नाही देत.
नाही नाही नाही, कधीच कोणाला
नाही, को को- कोणाला कोणाला कधी
आहे का नाही?
कमी होणार नाही.
कधीच नाही होत.
हा
आणि ह्या वारीमध्ये कोणीच उपाशी राहणार नाही.
हा, बरोबर आहे.
हा, पुन्हा कोणा
हां, जी इच्छा वाटली ते पक्वान्न जेवायला मिळतो आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
रामकृष्ण हरी.
कोणत्याच अडचणी येत नाही.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशव.
मनुष्य मन माणुसकी सेवाभावी संस्थेतर्फे आज आम्ही इथे जेजुरीला आलेलो आहोत. आमची ही संस्था गेली दहा वर्षे अनेक आदिवासी पाडे, जिल्हा परिषद शाळा, अंधवस्ती अशा ठिकाणी कामं करते. यावर्षी कार्यकारिणी ठरवलं की आपण लाखो भक्त इथे आषाढी वारीला जात असतात, त्यांची आपण सेवा करावी म्हणून यावर्षी आपण सेवेचा उपक्रम करूया. त्या दृष्टीने आम्ही परवापासून इथे आहोत आणि आज आम्ही सुमारे साडेतीन ते चार हजार वारकऱ्यांना विविध प्रकारचं उपवासाचे पदार्थ, बिन उपवासाचे पदार्थ जसे की भेळ वगैरे, ग्लुकोज बिस्किट्स, चहा वगैरे त्यांना दिलेला आहे, कोल्ड्रिंक्स पण दिलेला आहे. आणि आमच्या संस्थेचे सर्व अगदी मुंबई पुण्यापासूनचे सर्व मेंबर्स इथे आलेले आहेत. आणि हा जो अनुभव आम्हाला यावर्षी मिळाला तो आमच्यासाठी एक अलौकिक होता आणि या पुढेही आम्ही दरवर्षी हा असाच उपक्रम चालू ठेवणार आहोत. हे आमच्या संस्थेचे जे सर्व पदाधिकारी, मी स्वतः विजय देशमुख अध्यक्ष आहेत, या शैला डेकाटे आमच्या सचिव आहेत, प्रकाशजी दिघे आमचे खजिनदार आहेत, पूनम चपटे आमच्या सदस्य आहेत, पूर्वा देशमुख चिंचवडून आलेले आहेत आमच्या सदस्य आहेत, या आमच्या उपाध्यक्ष आहेत अमृता कारखानीस, मिलिंद शिंदे मुंबईच्या, रुपाली, विनया, सुनीता मॅडम, बागेश्री आणि सुषमाताई.
इनकी श्रद्धा देख के मैं खुद हैरान हो गया। इनसे मेरी मुलाकात हुई। भाऊ, आपका नाम क्या है?
काका अशोक वेकर.
आप कौन से गांव से हैं?
मैं पुणे से.
इंसान तो वारी में चल ही रहा है, पर ये एक पहला शख्स मुझे मिला है जो अपने साथ में दो बिल्लियाँ और एक खरगोश लेके चल रहा है विट्ठल जी के दर्शन कराने के लिए। ये आळंदी से निकले, ये पंढरपुर तक जाएंगे। आप ये कब से कर रहे हो? मतलब पहले भी ऐसा कर चुके हैं?
पाँच पाँच साल हो गया.
पाँच साल से आप इनको लेके जा रहे हैं।
हाँ.
ऐसा मन में ख्याल कैसे आया कि इनको दर्शन के लिए लेके जाना चाहिए?
ये अपना प्यार है ना, इसलिए.
अच्छा अच्छा, देखिए कितना प्यार करते हैं ये, ये अपनी प्यारी चीज़ को दर्शन के लिए लेके जा रहे हैं।
संभाजी काकडे, उरुळी कांचनमधून आळंदीत गेलो, आळंदीतून पंढरपूर चालत चाललोय. गणलावचं सेवा आपल्याच्याने एवढी व्हावी, बस माझी एवढीच आहे पूर्ण.
आमची बी हीच इच्छा आहे, आम्ही हीच करतोय. सर्वांच्या भाविक भक्तांसाठी आम्ही मदतीला चालू आहे. ज्यांना बी जी सेवा पाहिजे आम्ही ती सेवा पूर्ण करत आहे.
ही आमची चौथी वारी आहे. म्हणजे आम्ही टप्प्याटप्प्याने वारी करतो. इथपासून तिथपर्यंत पूर्ण जाणं नाही जमत आम्हाला. सो आम्ही दरवर्षी एक एक टप्पा करतो. ह्या वर्षीचा आमचा टप्पा जेजुरी ते वाल्हे असा आहे. वारीमध्ये बघायला, ऐकायला आणि स्वतःमध्ये बदल करायला खूपच जास्त स्कोप असतो आणि त्यांनी होतो पण दरवर्षी थोडा थोडा. प्रत्येकजण आपापल्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल असतात. आम्ही पुण्यातले आहोत सगळ्याजणी, तर फक्त पुणं बघतो. वारीतून बाहेर म्हणजे वारीत आलं की आम्हाला अख्खं महाराष्ट्र बघायला मिळतो छानपैकी. माझं नाव अश्विनी वाघ. आम्ही सगळ्या धनकवडीतून आलेले आहोत.
माझं नाव मंजुषा गायधनी. आम्ही दरवर्षी अ, गेल्या काही वर्षांपासून वारीत येतो. आम्हाला अतिशय चांगला अनुभव येतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि आपली ही परंपरा आहे, हा वारसा आहे, हा जपला जावा आणि आपल्या पुढच्या पिढीलाही अ, तो वारसा सांभाळता यावा. आपण केलं तर अ, याचा काहीसा अंश अ, पुढे जाईल आणि ही वारी आपण अशी सतत चालत राहू आणि परंपरेतून अ, पुढे सकारात्मकता कशी निर्माण होऊ शकते हे आपण वारीच्या माध्यमातून सांगू शकतो. त्यामुळे आज आणि नेहमीच आम्ही वारीत येत राहू.
माझं नाव भारती कांबळे. रामकृष्ण हरी माऊली माऊली असा गजर कानावर पडतो. प्रेमाने एकमेकांची गळाभेट घेणारे वारकरी तेवढेच नम्र होऊन एकमेकांच्या पायाही पडतात. हे दृश्य दिंडीत नेहमीच दिसते. खरं तर आयुष्यात सुखदुःख हे ऊन पावसाच्या खेळासारखे एकामागोमाग येतच असतात. सुखाने हुरळून जाऊ नये आणि दुःखाने खचून जाऊ नये यासाठी परमार्थाचा स्पर्श समतोल राखण्यासाठी आवश्यक असतो. नवविधा भक्तीमध्ये दास्यत्व भक्तीचा उल्लेख केला आहे. दास्यत्व म्हणजे अहंकाराचा नाश. जेव्हा माणसाकडे सत्ता, पैसा, पद या सगळ्या गोष्टी येतात तेव्हा हे यश पचवायला खूप ताकद लागते. हा दंभ त्याला हळूहळू स्वार्थाकडे घेऊन जातो. प्रत्येकाने मलाच मोठे म्हटले पाहिजे, कौतुक केले पाहिजे, मोठेपणाची हाव वाढत जाते.
पूर्ण बोधाची घेईन परडी, अशा कृष्णाच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन पुरवडी, अद्भुत रसाची भरीन पर. आईचा जोगवा जोगवा मागन, आईचा जोगवा जोगवा मागन, आईचा जोगवा जोगवा मागन, आईचा जोगवा जोगवा मागन.
अभी दस बज रहे हैं और आज पालकी निकली थी सुबह साढ़े छः बजे, लेकिन मैं एक घंटा लेट हो गया था क्योंकि रात को मैं दो ढाई बजे सोया, इसीलिए मैं लेट उठा और साढ़े सात बजे करीब करीब मैं नाश्ता करने बैठा था, पोहा खा रहा था, उसे करते करते आठ बज गए, फिर मैं आगे निकला। तो अभी दस बजे बारह पॉइंट सेवन किलोमीटर में से कुछ किलोमीटर हो चुका है, अभी नौ किलोमीटर बचा हुआ है वाले गांव आने के लिए। और रास्ते में मुझे बहुत से लोग मिल रहे हैं जिनको मैं वीडियो में थोड़ा थोड़ा ज़रूर दिखा रहा हूँ।
मेरे पैरों में भी छाले आ गए हैं चार पांच, तो चलने में थोड़ी थोड़ी तकलीफ़ हो रही है। मैं जूते पहन के चल रहा था, जूते बारिश की वजह से गीले हो जाते थे, सॉक्स गीली हो जाती थी, तो वो पकड़ लेती थी पैरों को, उसके वजह से और चल चल के भी छाले आ जाते, ऐसा कहते हैं। मुझे यहाँ एक्सपीरियंस लोग मिल रहे थे, बाबा जी लोग मिले, उन्होंने कहा कि जूते से अच्छा आप चप्पल पे चलो। तो कल रात में मैंने जाके चप्पल खरीद ली, आज मैं चप्पल पे ही चल रहा हूँ ताकि मुझे तकलीफ़ थोड़ी कम हो।
जी ट्वेंटी थ्री यह सगुण परमात्मा की गणेश की ए वसुदेवम कुटुंबम की एक कंसल्टेंसी है। इस वसुदेवम कुटुंबम से अध्यात्म और पर्यावरण दोनों का विचार किया जाता है। अध्यात्म से हमारी संस्कृति बन जाती है और पर्यावरण की रक्षण से हमारा आरोग्य और ज़िंदगी अच्छी रह सकती है। हम अध्यात्म के साथ साथ पर्यावरण का भी रक्षण करना जरूरी है, इसलिए हमें पेड़ लगाना जरूरी है। पेड़ के साथ साथ बर्ड्स की ज़िंदगी, बर्ड्स मीन्स पक्षी की ज़िंदगी बचाना जरूरी है। पक्षी और पेड़ से हमारा पर्यावरण का संतुलन अच्छा रस रहता है और अध्यात्म से हमारे अंदर एक गुण आते हैं, क्वालिटी आती है। उस क्वालिटी से हम हमारी संस्कृति और धर्म को बचाते हैं और धर्म और संस्कृति से हमारी ज़िंदगी स्वर्ग जैसे बन सकती है।
आप चिखलदरा जाते हो, आप महाबलेश्वर जाते हो, उससे भी खूबसूरत जगह जेजुरी से लेके वाले गांव तक जो रास्ते में जाते हैं हम लोग वारी करते हुए, ये देखने के लिए मिली है। आप देख ही सकते हो चारों तरफ पहाड़ी है और वारकरी लोग बीच में से चल रहे हैं। ये देखो वारकरी लोग बिल्कुल भजन गाते हुए, और मौसम भी इतना बढ़िया है, बारिश भी नहीं आ रही है और हवा इतनी बढ़िया चल रही है, क्या ही कहूँ मैं आपको। आज भले मैं लेट उठा लेकिन इस नज़ारे को अनुभव कर रहा हूँ।
मी आगी तालुका जामखेड जि जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणावरून गेली दहा वर्षे आषाढीच्या वारीला पंढरपूरला पायी बिगर चपलाची मी वारी करतो आणि ज्या ज्या वेळेला मी पायात पायतान घातलं नाही, ज्या अर्थी मी बिगर चपलाची वारी करतो त्या अर्थी मला खरा अर्थाने मला पांडुरंग दृष्टी स्वरूपातून का होईना परंतु निश्चितपणाने भेटलेला आहे. कारण मला मी ज्या ज्या वेळेला वारीला आलो होतो, वारीचा माझा अनुभव असा आहे की प्रत्येक वारीला माझ्या कुटुंबातली मुलं काही सर्व्हिसला लागली, माझाही मुलगा वारीला लाग आल्यावर शिक्षणाला लागला आणि फलटणला दिंडी मुक्कामाला असताना त्या ठिकाणी मला संध्याकाळच्याला फोन आला आणि माझ्या मुलाला कोटक महिंद्रा बँकेमध्ये जॉब मिळाला. आणि ह्या वर्षी वारीला मी जात असताना माझ्या मुलाला H D H D F C बँकेच्या विभागीय अधिकारी पदावर बंड गार्डन शाखेला हेड ऑफिसला उपप्रमुख म्हणून काम मिळालं. आणि निश्चितपणाने मी पांडुरंगाचा आभार मानतो आणि पायी दिंडीमध्ये निस्वार्थ अशा प्रकारची सेवा करतो. आणि मी <clears throat> कुठल्याही प्रकारचं तन मन धन न बाळगता मी एक असा वारकरी का माझ्याकडे जास्त मोठ्या प्रकारचं बाकी साहित्य नाही किंवा रस्त्याने काही सारखं कुणी काही देतं आहे म्हणून मी घेत बी नाही. मी आवश्यक त्या वस्तू वाटण तेवढंच घेतो आणि नंतर सगळा माझा पांडुरंगावरती भार टाकतो. देवावरी टाकू भार, देव निश्चितपणे आपले उपकार फेडल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्याच्यामुळं मी या पंढरपूरच्या वारीचा महिमा, आज माझं पाय गुडघ्याने मी त्रास होतो तरीसुद्धा मी रोज पंधरा किलोमीटर सोळा किलोमीटर चालण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करतो.
अभी यहाँ जो ग्रुप भोजन ग्रहण कर रहा है ये ढाई सौ लोगों का ग्रुप है। अभी ये भोजन करेंगे, थोड़ी देर विश्रांति करेंगे, फिर आगे बढ़ेंगे। ये लोग भी पंढरपुर तक जाने वाले हैं और पूना से स्टार्ट किए इन्होंने।
थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संसाराची. संकल्पावी माया संसाराची, संसाराची. ठेविले अनंते तैसेची रहावे, ठेविले अनंते तैसेची रहावे. चित्ती असो द्यावे समाधान, समाधान. चित्ती असो द्यावे समाधान, समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ. भोगणे ते फळ संचिताचे, संचिताचे. भोगणे ते फळ संचिताचे, संचिताचे. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार. वाहू हा संसार देवा पायी, देवा पायी. वाहू हा संसार देवा पायी, देवा पायी. हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संसाराची. संकल्पावी माया संसाराची, संसाराची.
दुखत असेल, कुणाची मान दुखत असेल, कुणाचे गुडघे दुखत असतील, कुणाचे पाय दुखत असतील, पाठीच्या कण्याचा त्रास होत असेल, चालून चालून पाय दुखत असतील, चालताना दम लागत असेल व इतर काही त्रास जाणवत असेल तर आषाढी वारीसाठी निघालेल्या समस्त वारकरी आणि भाविकांनी मोफत हॅपी मेडिकेअर.